नमस्कार, मी कविता, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या कविता चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये आणि कविताज ब्लॉगमध्ये. आजपासून मी नवीन ब्लॉग सुरू केलेला आहे आणि त्याचा आस्वाद तुम्हाला प्रत्येक वेळी घ्यायला मिळणार आहे. तर उद्या गणपती बसणार आहे आणि आज गौरादेवीची स्थापना होणार आहे. तर सर्वात प्रथम मी गणपती आणलेला आहे. माझा गणपती बघू शकता तुम्ही, हा आमचा गणपती, आमचा हा गणपती. उद्या त्याची स्थापना होणार आहे. तर त्याच्यासाठी छत वगैरे सगळं तयार करून ठेवलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. आता इकडे येऊ आपण, या माझ्यासोबत. आज मला तशी शाळेला सुट्टी आहे आणि आजचा दिवस मी अतिशय एन्जॉय करणार आहे गौरी देवीसोबत, गौराई देवीसोबत. तर ही माझी गौरी, सॉरी, बघू शकता, ही माझी गौरादेव. तिची स्थापना व्हायची आहे, तिच्या स्थापनेला सध्या वेळ आहे. तर आम्ही त्याच्या तयारीतच लागलेलो आहोत आणि आज सुट्टी असल्यामुळे सर्व काही करणं मला जमणार आहे, कारण प्रत्येक वेळी सुट्टी नसते. आणि अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये जर बघितलं तर ह्या सुट्ट्या थोड्या कमीच असतात, पण नागपूर डिस्ट्रिक्टमध्ये जॉब करत आहे तर तिकडे सुट्ट्याचा थोडा फायदा जास्त घेता येतो. तर तोच फायदा आज मी घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर माझा गणपती कसा वाटला, माझी गौरी कशी वाटली नक्की कळवा कमेंट करून आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्याला आणि शेअर करायला विसरू नका, कारण भरपूर जणांचं मी ऑब्झर्व केलं आहे की तुम्ही शेअर करत नाही व्हिडिओ आणि लाईक पण करत नाही, फक्त बघता आणि समोर ढकलता. पण प्लीज एक विनंती आहे, कारण प्रत्येक ब्लॉग बनवायला, प्रत्येक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, तर त्या मेहनतीचे चीज नक्की करा. एक लाईक करत चला, शेअर करत चला आणि माझ्या चॅनलला सबस्क्रायबर्स वाढवण्यासाठी माझी मदत नक्कीच करा. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. गौरी सणाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गौरादेवी आणि गणपती महाराज तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही सदिच्छा व्यक्त करते. आणि यासोबतच आता टाटा बाय बाय म्हणते, कारण भरपूर कामं शिल्लक आहे. आता फक्त मी केळीची पिलं आणलेली आहेत. केळीची पिलं तुम्हाला दाखवायला विसरले मी. केळीचे पिलं आणलेले आहे बघा, केळीचे पिलं आणलेले आहे. त्यानंतर आंब्याचा पाला वगैरे सगळं सगळं आणून झालेलं आहे, सगळं तयारी झालेली आहे. फक्त आता उद्या गणपती बसण्याची वाट आहे आणि गणपती बसल्यानंतर आरती वगैरे सगळं तुम्हाला निश्चितच पाठवणार आहे. कसं असतं, डेलीचा माझा जो प्रवास असतो तो 3 वाजतापासून सुरू होतो, कारण बाहेरगावी मी आहे, 56 किलोमीटर माझ्या शाळेचं अंतर आहे. तर 3 वाजता उठणे, 3 ते 4 एक्झरसाईज करणे, त्यानंतर 4 ते 5 माझा स्वयंपाक, मुलाचा डबा आणि त्यानंतर 5 वाजता नंतर माझी तयारी, 5 ते 5:30 किंवा 5:45 माझी पूजा वगैरे आणि 5:45ला मी घरून निघत असते. तर असा माझा दिनक्रम असतो, ते अतिशय बिझी बिझी असं शेड्यूल असतं. आणि मग त्यानंतर 3:15ला शाळा सुटते, बस पाहावं लागते आणि त्यानंतर यायला मला 5 ते 5:30 वगैरे वाजत असतात. तर अशा पद्धतीचा माझा दिनक्रम असतो, जो दैनंदिन माझी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. नक्कीच भेटाल उद्याच्या वेळेवर आणि उद्याच्या माझ्या ब्लॉगमध्ये, कविताज ब्लॉगमध्ये. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Chiraag and Kavita's World. कृपया करून सर्वांनी याला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर, आणि शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद. सर्वांचा दिवस मंगलमय जावो आणि गणपती बाप्पा, गौरादेवी सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करो ही सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.